आरोग्यमित्र डॉक्टर राहुल घुले वंचित बहुजन आघाडीकडून धाराशिव लोकसभेची निवडणूक लढणार. धाराशिव जिल्ह्यात सध्या निवडणुकीचा आखाडा पेटलाय. महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत, तर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार देखील लवकरच निवडणुकीच्या आखाड्यात उतरणार आहे. त्यासाठी आरोग्यमित्र डॉक्टर राहुल घुले हे वंचित बहुजन आघाडीकडून धाराशिव लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे महायुतीविरुद्ध महाविकास आघाडी अशी होणारी ही लढत आता तिरंगी होणार आहे. यावेळी सक्सेस कट्टाशी बोलताना डॉक्टर राहुल घुले नेमकं काय म्हणाले पाहूयात. काय सांगाल की तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून इच्छुक आहात धाराशिव लोकसभा लढण्यासाठी, काय वाटतंय?
नक्कीच धाराशिव जिल्ह्याच्या विकासासाठी, शाश्वत विकासासाठी मी या लोकसभेसाठी इच्छुक आहे आणि वंचितसारख्या स्ट्रॉंग पक्षाकडून आम्ही यापुढे लढण्यासाठी नक्कीच इच्छुक आहोत.
तुम्ही आता प्रस्थापितांविरुद्ध तुमचा हा निवडणुकीत लढा असणार आहे. दोन्ही उमेदवार जाहीर झालेले आहेत. तुमचं तिकीट कधी जाहीर होईल, तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्ही मागणी केली आहे, माननीय श्रद्धेय प्रकाशजी आंबेडकर साहेबांकडे आम्ही मागणी केली आहे की वंचितला एक चांगला चेहरा म्हणून आमच्या रूपाने तुम्ही पहा. आणि आमच्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये जे पारंपरिक राजकारण चालू आहे मागचे चाळीस पन्नास वर्षापासून, विकास कुठे दिसत नाही, राजकारण जोरात आहे. त्याच्यामुळे गरिबांचा, शोषितांचा, कष्टकऱ्यांचा आवाज म्हणून आम्ही या मैदानात उतरण्यासाठी तयार आहोत.
उस्मानाबाद लोकसभेसाठी किंवा धाराशिव जिल्ह्यासाठी तुमचं विजन काय असणार आहे?
धाराशिव जिल्ह्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोटे छोटेच काम आहेत. मागेल त्याला मोफत ऑपरेशन. जे सर्वसामान्य ऑपरेशन ही असा अशी घटना आहे की मी डॉक्टर आहे स्वतः, कधी कोणाला आपण बघतो, कोणाला ह्याला हार्ट अटॅक आला, ह्याला पॅरालिसिस आला, कोणाला कॅन्सर निघलं, खचून जाते ती फॅमिली, कारण त्याला संकट असतं पैशाचं, कुठून पैसे उभा करायचे. त्या सर्वसामान्यांचा आधार मी पालकत्व घ्यायला तयार आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील कुठल्याही पेशंटला ऑपरेशनची गरज वाटावी, आम्ही त्यांना मदत करू पूर्णपैकी. त्यासोबतच युवकांना रोजगार मिळाले पाहिजेत. आपल्याकडे कुठले उद्योगधंदे नाही, रोजगार नाही, काही नाही कुठे जिल्ह्यामध्ये. ते उद्योगधंदे उभा करून आपण त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न करू. त्यासोबतच शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी म्हणजे भूमपरांडा वाशीमध्ये स्वतःच्या स्वखर्चाने राबवतोय मोफत डी पी वाहतूक योजना. कुठल्याही शेतकऱ्याचा डी पी जळाला तर त्याला अर्ध्या तासामध्ये गाडी शेतकऱ्याला जाते आणि डी पी नीट करून आणून देते. त्याच्यामुळे त्याचं पीक वाचतं आणि त्या शेतकऱ्याला आधार. ही योजना मला जिल्ह्यात राबवायची आहे. त्यासोबतच ज्या शासकीय योजना असतील त्या खंबीरपणे राबवून या लोकातील लोकांना आपण विकास करण्याचा प्रयत्न करू.
एक डॉक्टर असून एक ऑपरेशन मोफत करण्याचा प्रवास हा कसा सुरू झाला, तिथपासून राजकारणात होणारी एंट्री ही कशी सुरू झाली?
आम्हाला आमच्या घरी पण एक दुर्दैवाने दहा वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता आईवडिलांचा बाईकवर आणि आईला पॅरालिसिस झाला. मागील दहा वर्षापासून आम्ही तिची सेवा करतो. त्यामुळं दुःख काय असतं किंवा आजारपण झाल्यानंतर त्या कुटुंबाची कशी फरफट होते ते आम्ही पाहतोय आमच्या स्वतःच्या. म्हणून कुठंतरी वाटतं की एक हे कुणाच्या घरी येऊ नये, कुणाला ह्या घटनेचा ऑपरेशनमुळे त्रास होऊ नये, म्हणून आमची प्रामाणिक इच्छा आहे की आपण लोकांना मदत करावी. आणि राजकारण करण्यासाठी आम्ही काय आलेलो नाहीत, आम्हाला फक्त समाजकारण करायचं आहे. पण त्या टप्प्यासाठी एक दोन पाच टक्के राजकारण बी करावं लागतं, ती व्यवस्थित बसण्यासाठी राजकारण करावं लागतं. बाकी आम्हाला राजकारण करायचं नाही, आम्हाला समाजकारणासाठी उस्मानाबाद जिल्ह्याच्या विकासासाठीच यायचं आहे.
तुमच्या ज्या गावभेट दौरे चालू आहेत त्यामध्ये लोकांचा तुम्हाला मिळणारा प्रतिसाद कसा आहे?
खूप प्रतिसाद प्रचंड आहे. लोकांना छप्पा बी नको आणि काटा बी नको. लोकांना आता नवीन पर्याय पाहिजे जिल्ह्यामध्ये, त्याच्यासाठी लोकांनीच मला पुढे करत आहेत आणि नक्कीच आम्ही यामध्ये यशस्वी होऊ हा मला विश्वास आहे. धन्यवाद.